Inspire Talksमध्ये मी मुग्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज नुकताच राज्यसेवेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्याचमधले आले टॉपर जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार, स्वागत आहे आपलं इन्स्पायर टॉकमध्ये. काय सांगाल, आज राज्यसेवेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि
आता अभ्यासाबद्दल सांगायचं म्हटलं तर ना, अभ्यासाचं सातत्य आणि पी वाय क्यू सोडवणे फार गरजेचं आहे.
आपण काय सांगाल?
अ, खूप आनंदी आहे. अ, केलेल्या प्रयत्नाला अ, यश आले आज कुठंतरी आणि मागचा प्रवास एक खूप एक समाधानकारक होता. चढउतार आले याच्यामध्ये, पण आज एक त्याला एक शेवटी एक पूर्णविराम मिळाला आहे आणि एक आनंदाच्या क्षणांना म्हणजे पूर्णविराम मिळाला आहे आनंदाच्या क्षणी.
जेव्हा राज्यसेवेचा निकाल जाहीर झालेला आहे तर तुम्ही जेव्हा घरी सांगितलंच तर घरच्यांचा काय अ, प्रतिक्रिया होती?
अ, सर, ॲक्च्युली घरचे खूप खुश झाले. अ, मम्मी वगैरे असेल किंवा वडील होते, अ, तर सर्वांची एकदम चा- चांगली प्रतिक्रिया होती, सगळे खुश झालेले. यस.
ते नसती राज्यसेवेची ही जी एक्झाम दिली नसती तर तुमचा प्लॅन बी काय होता?
ॲक्च्युली मी माझं बी फार्मसी झालेलं आहे, तर मी एक तर मेडिकल टाकलं असतं किंवा कंपनीमध्ये कुठेतरी काम केलं असतं.
आता जे विद्यार्थी M P S C U P S C करत आहेत तर अशांना तुम्ही काय सल्ला द्याल?
अ, मी म्हणेन की फोकस जर राहिला आपल्या ह्याच्यावर, गोलवर जर, तर आपल्याला निश्चित यश मिळू शकतं आणि फो- ते गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं फोकस राहणं गरजेचं आहे, हेच सांगेन मी.
तुम्ही काय सांगाल, अ, राज्यसेवेचा निकाल जाहीर झालेला आहे त्याबद्दल?
अ, खूप आनंद वाटते. हा माझा पहिलाच राज्यसेवेची मुलाखत होती आणि पहिल्याच वेळेस मी अ, पदाला गवसणी घातली, त्याबद्दल खूप आनंदी वाटते आणि निश्चितच अजून अ, चांगली मेहनत करून आणखी पुन्हा दु- नव्या जोमाने आणखी उच्च पदावर अ, पोहोचू, अ, याबद्दल मी अ, श- साशंक आहे, अ, हे मी सांगू शकेल तुम्हाला.
बरं, तुमचा प्लॅन बी काय होता?
प्लॅन बी, मी सध्या एस टी आय म्हणून अ, बेलापूर या ठिकाणी कार्यरत आहे ऑलरेडी पदावर आणि त- पदावर कार्यरत असताना मी या ठिकाणी एम पी एस सीची तयारी करून या ठिकाणी राजपत्रित पद या ठिकाणी मिळवलेलं आहे.
केंद्राच्या संचालकांना आज आपण आज बोलूयात. सर, हे जे टॉपर्स येतात ते तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्र जे आहे ते आज आता ट्रॅडिशन झालेलं आहे की कुठलाही रिझल्ट लागो, S T I P S I असो किंवा राज्यसेवाचा असो किंवा यू पी एस सीचा असतो, नेहमी टॉप टेनमध्ये आपल्या या स्पर्धा परीक्षा केंद्रामधनंच रिझल्ट येतो. आणि त्याबद्दल मी पूर्ण श्रेय दोन अ, लोकांना देतो. एक म्हणजे आमचे जे ट्रस्टी आहेत, तर आपल्यासमोर आज अ, हेमंत मनियार सर आहेत, तर त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्यासाठी पूर्ण ही जी वास्तू असेल, आधन आधुनिक सगळे फॅसिलिटी असतील, इथं पाण्याची व्यवस्था असेल, बसण्याची व्यवस्था असेल, विद्यार्थ्यांना जेवण्याची व्यवस्था असेल, डिस्कशन करण्याची व्यवस्था असेल आणि विद्यार्थ्यांना कम्प्लिटली त्यांना एक स्वातंत्र्य दिलं जातं इकडं की तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी जे लागतं ते तुम्हाला इथं भेटेल. आणि आम्ही सगळे इथं ते आता वि सगळे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी तुम्हाला माहिती आहे की नव्वद टक्केपेक्षा जास्त हे पुण्याच्या बाहेरनं येतात, तर त्यांना इथं अ, त्यांची फॅमिली नसते, तर जसं आपल्या इथं येतात तर ते आपण सगळे त्यांना एक फॅमिली म्हणून ट्रीट करतो. आपलं पूर्ण स्टाफ ट्रस्टीपासून ते खालचा प्यूनपर्यंत त्यांना फॅमिली सारखं ट्रीट करतो, एक घरासारखं वातावरण असतं, मेस आहे, म्हणून कुठे ना कुठे आपल्या स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये एवढं चांगलं यश आहे असं मला आज सांगू वाटतं आणि खूप भावूक झालेलो आहे आपण, कारण की या सगळ्या लोकांचं स्ट्रगल आपण दोन तीन चार वर्षापासून बघितलेला असतो आणि त्यांचे आई वडिलांचे स्वप्न असतात, तर ते स्वप्न आज साकार झालेले आहेत. असं वाटतंय की आमचे ते स्वप्न साकार झालेले आहेत. एवढा आज चांगला हा क्षण आहे. अस म्हणजे one of the best life time moments आमच्यासाठी आज आहे असं सांगता येईल आम्हाला.
अ, जे स्पर्धात्मक अ, जे आहेत विद्यार्थी ते आज अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी तुम्हाला ह्यांना हे सांगेल की तुम्हाला हे इकोसिस्टम खूप गरजेचं आहे. तुम्ही जर एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आला तर ऑलरेडी तुम्ही बघा इथं एवढे यश झालेले विद्यार्थी आहेत, तर जे नवीन विद्यार्थी येतील तर त्यांना राईट मार्गदर्शन मिळेल, चांगलं इथं कल्चर मिळेल. तर जे गावाकडनं अभ्यास करतायत त्यांना मी हे सांगू इच्छितो की इथं जर तुम्ही येऊन अभ्यास केला तर तुमचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्हाला पण यश मिळण्यामध्ये जो तुम्हाला वेळ लागणार असेल तो नक्कीच कमी लागेल.
सरांशी आता आपण अ, घेऊया सरांकडे. सर, काय सांगाल, आज राज्यसेवेचा निकाल जाहीर झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तर मी निरोधाचं खूप खूप अभिनंदन करतो. ते आणि त्यांची टीमनी जी काय इथं मेहनत करतात, आम्ही काय वास्तू देतो, बाकी फॅसिलिटीज बरोबर, शिक खरं शिक्षण देणारे आमचे नीरव सर आणि त्यांची टीम आहे, त्यांना खूप खूप अभिनंदन. आणि जे काय आता अ, विद्यार्थी चांगल्या मार्काने तीन चार वर्षाच्या मेहनतीने पास झाले, त्यांना माझी अशी विनंती राहील की तुम्ही वेळोवेळी इथं येत जा. इथं जे शिकणारे विद्यार्थी आहे त्यांना गाईडलाईन द्या आणि पुढं ते पण कसे पास होतील चांगल्या मार्काने किंवा चांगली रँकमध्ये, त्याच्याकरता तुम्ही नक्कीच त्याला मार्गदर्शन करायला नक्की या. त्याकरता आपण काय प्रोग्राम करायचा असेल तेही आपण करू इथं ते तितकंच. आणि तुम्हाला परत एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
M P S C rajyaseva अशा स्पर्धा परीक्षा जे अ, बसलेले आहेत विद्यार्थी, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांनी हे आता जे पास झाले त्या सगळ्यांचे मार्गदर्शन घ्यावं. त्यांना काय जरी मदत लागली तर आमचे निरवदा आहे, त्या पलीकडे त्यांना पुस्तकं वगैरे जे काय लागली, आमची संस्था केळवणी मंडळ आहे, हे त्यांना नक्कीच मदत करेल त्यांना पुढे जायला. आमचं एकच ध्येय आहे, ते शिक्षण आणि मॅक्सिमम आमचे अ, विद्यार्थी U P S C M P सीमध्ये यावेत, हे आमचं ध्येय आहे. पाच वर्षापूर्वी आमचं कुठलं दिका ह्याच्यातमध्ये आमचे कुठले विद्यार्थी येत नव्ह- नव्हते, पण शेवटच्या दोन तीन वर्षामध्ये आमचे बरेचसे यश आहे आणि बरेचसे विद्यार्थी यायला लागलेले आहेत. पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा डबल टिबल यावं हीच अ, माझी त्यांना विनंती राहील.
काही विद्यार्थ्यांच्या मनासारखे निकाल न लागल्यामुळे काही विद्यार्थी खचून जातात, अपयशी होतात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना अजून काय जास्त शिकायचं किंवा जे काय मदत लागेल ते न्यूरो सर देऊ शकतात आणि त्यांच्याकडे अजून त्यांनी थोडे कठोर परिश्रम घेऊन त्या मेहनत करावी हेच म्हणणार. नाशिबा चुकू नये. आणि त्याकरता आत्ताच एक अ, डिझनी चॅनलवर एक पिक्चर आलं आहे ट्वेल्थ फेल, ते ह्या सगळ्या मुलाच्या याच्यावरच आधारित आहे. U P S C M P S सीचा विद्यार्थ्याकरता ते चांगलं पुस्तक मूवी आहे, तर त्या मुलांनी आवर्जून ते ट्वेल्थ फेल हे नक्की पाहावा, हे मी सल्ला देईल त्यांना.
स्पर्धात्मक परीक्षा विद अ, देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आवश्यक असं मार्गदर्शन घ्यावं किंवा अ, खचून न जाता सातत्याने प्रयत्न करत राहावा, असा मोलाचा सल्ला या सरांनी दिलेला आहे. बघत रहा Inspire Talks Pune.